नमस्कार मुलांनो.
नमस्कार मॅडम.
बघा, आज आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत आणि मराठीतले वाक्य त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं हे सुद्धा आपण शिकणार आहोत. झटपट कशी इंग्लिश शिकायची आपल्याला?
झटपट.
झटपट झटपट इंग्रजी शिकूया. काय करायचं बघा आपल्याला, आपण जे दररोज वाक्य बोलतो, हे जे वाक्य दिसत आहेत तुमच्या समोर, हे सगळे वाक्य मराठीमधले आहेत आणि हे वाक्य आपण दररोज उठता बसता, शाळेत, घरी नेहमी हे वाक्य आपण बोलतो. पण या वाक्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे आपल्याला येत नाही. पटकन येतं का तुम्हाला?
नाही.
मग हे जर झटपट करायचं असेल कृष्णा, हे जर आपल्याला चांगल्या पद्धतीने शिकायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं? हे शब्द वाक्य इंग्लिशमध्ये लिहून घ्यायचे, म्हणायचे आणि लक्ष द्यायचे. चला आपण एक एक वाक्य बघूया. वाचा. पहिलं वाक्य काय लिहिलंय?
इकडे.
आ?
इकडे.
इकडे ये. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Come here.
Come here.
म्हणा,
Come here.
Come here. उद्याला येताना तुम्हाला, कृष्णा लक्ष दे इकडं, उद्याला येताना मी तुम्हाला काय करणार आहे, तुम्ही आल्यानंतर मी तुम्हाला हे मराठीतले शब्द वाक्य विचारणार आहे आणि तुम्हाला त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. समजलं का? बघा, तिकडे जा.
तिकडे जा. Go back.
नाही नाही, तिकडे जा.
Go back.
Go there.
Go there.
काय म्हणायचं?
Go there.
Go there.
Go there.
काय म्हणायचं?
Go there.
म्हणा सर्वांनी, Go there.
Go there.
आता इकडच्यांचं कोणाचंच लक्ष नाही, कारण तुम्ही जर खाली बसले असते तर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आणखीन पाहायला मिळालं असतं, शिकायला मिळालं असतं. बर, आता बघा पुढचं वाक्य बघा, खाली बस.
खाली Sit down. Sit down.
Sit down. आपल्याला माहित असलं पाहिजे सिट डाऊन, आणि आपल्याला स्पेलिंग सुद्धा लिहिता आली पाहिजे. हे स्पेलिंग आपल्याला लिहिता आली पाहिजे. कधी? जर आपण हे शब्द पाठ केले तर, आपल्याला हे शब्द माहित असले तर. वृंदा, हे शब्द आपल्याला माहित पाहिजे. डाऊन म्हणजे खाली, D O W N down म्हणजे खाली, हे माहित पाहिजे. एस आय टी सीट म्हणजे बसणे, हे आपल्याला माहित पाहिजे. हा श्रावणी, लगेच लिहू नको, पहिले समजून घ्या. इथेच थांब, इथे थांब, Wait here. काय म्हणायचं? Wait here.
Stop here सुद्धा चालतं. बरे, लक्षात आलं?
No teacher.
हा, आता पुढचं वाचा. माझं ऐक. Listen to me.
Listen.
Listen to me. माझं ऐक. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं कृष्णा? तुझं काहीच लक्ष नाही. माझं ऐक, माझं ऐक. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
Listen to listen to me.
Listen. Listen to me.
Listen to me. काय म्हणायचं?
Listen to me. Listen to me.
हा कृष्णा सांग, उभं राहा.
Sit.
काय म्हणायचं त्याला?
चुप बसा, चुप राहा.
उभं राहायला काय म्हणायचं?
सांगू टीचर. मी सांगू?
Stand up. Stand up. Spelling सांग. नाही, आपल्याला स्पेलिंग माहीत असली पाहिजे. S T A N D, stand up. Stand up. उभं राहा. हळू बोल, हळू बोल. हळू बोलला इंग्लिशमध्ये काय?
Speak slowly.
Speak slowly. बरोबर आहे, Speak slowly.
Slowly.
Speak slowly.
Speak slowly. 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 Oi.
बघा पुढचं, दार उघड.
Uh, open the door. Open the door.
Open the door. डोअरची spelling
D double O R.
D double O door. लवकर ये, लवकर ये.
Uh, go.
लवकरला शब्द,
लवकर.
लवकरला शब्द काय?
Go quick.
Fast.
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 Go. Fast.
Come fast.
Come fast.
Come fast. Come fast. लवकर ये. हे खा, हे खा.
Eat me. Eat. Eat he.
नाही, हे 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 खा. हेला शब्द काय? This.
This.
This म्हणजे हा, ही, हे.
Eat. This it. Eat this.
Eat this. काय म्हणायचं?
Eat this.
Eat this. हे खा. इथे लिही.
इथे लिही. Read.
Read this. Read this.
Read का?
Right.
लिहिण्याला शब्द काय?
Write.
Writing, writing, writing this.
right. मग write, write here,
हा, write here.
write here.
Right here.
हे वाचा, हे वाचा.
This read.
This read. This is a read.
Read this.
Read the.
Read he.
काय म्हणायचं?
This read. No, sorry, read this.
Read.
Read this. हे वाचा. ओके. आज आपण किती वाक्य पाहिले?
बारा.
बारा. शांत बस, कीप क्वाईट. लक्षात आलं?
हो.
म्हणजे असे आणि आपल्याला कितीतरी वाक्य दररोज आपण जर ठरवलं रोजचे दहा वीस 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 वाक्य करायचे तर आपल्याकडे खूप सारे शब्द समृद्धी तयार होईल आणि आपण चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलू शकतो.
शकतो.
डेली यूज सेंटेन्सेस आहेत हे, दैनंदिन वापरामध्ये दररोज बोलले जाणारे हे वाक्य आहे. आलं सर्वांच्या लक्षात?
हो टीचर.
समजलं सर्वांना?
हो teacher.
Okay, thank you.